नमस्कार, आज आपण करतोय बिर्याणी अत्तरचा वापर करून स्वादिष्ट अशी चिकन टिक्का बिर्याणी. त्यासाठी घेतलेलं साहित्य आता आपण पहिल्यांदा पाहणार आहोत. त्यासाठी आपण पहिल्यांदा कांदा चिरून त्याचे काप छान पातळ पातळ असे करून आपण ते तळून घेणार आहोत आपल्याला बिर्याणीमध्ये वापरण्यासाठी. आता इथे तुम्ही पाहू शकता आडवा पकडला आहे मी कांदा आणि तो अर्धगोलाकार असा छान पातळ कापून घेतलेला आहे. आता हे आपल्याला सगळे कांदे कापून झालेले आहेत, ते सुटे करून घ्यायचे आणि आता आपल्याला ते तळून घ्यायचे. तळून घेण्यासाठी मी तेल तापवले. तापलेल्या तेलातच आपल्याला कांदे सोडून घ्यायचे आहेत व्यवस्थित आणि गरम तेलाची आच म्हणजे तेलाची आच जी आपली गॅसची आच आहे ती कमी नाही का कमी जास्त नाही करायची आपल्याला. आता पाहू शकता इथे कांदा आपण टाकल्यामुळे थोडंसं तेलाचं गरम आपलं तेल होतं ते थोडंसं कमी झालेलं आहे. तर ते आता आपण पुन्हा एकदा मोठी आच करून छान गरम करून घ्यायचं आणि छान तळून घ्यायचं, एकसारखं ढवळत राहायचं आपण. हे सगळं करत असताना कांदा कुठेही करपला नाही पाहिजे, त्यामुळे सतत ढवळत राहायचं. मोठ्या आचेवरच आपल्याला हे करून घ्यायचं आहे. छान छान असा कुरकुरीत आपल्याला तळून घ्यायचा आहे. तोपर्यंत आपण तांदूळ छान धुवून घेतलेले आहेत, पाहू शकता अर्धा किलो होते. कांदा आपला झालेला आहे जवळजवळ, रंग बदलला आहे कांद्याने. आता आपण हा काढून घेतोय. कांदा तयार आहे आपला. आता आपण भात तयार करून घेतोय. त्यासाठी आपण जवळजवळ तिप्पट ते चौपट पाणी ठेवायचं भाताच्या. आपण जेवढा तांदूळ घेतलेला आहे त्याच्या मापानेच. यात गरम मसाले, बडी वेलची, दालचिनी, तमालपत्र, लवंगा आणि काळे मिरे टाकलेले आहेत आपण. आता आपण छान उकळून घ्यायचे, पण त्यापूर्वी आपल्याला कोथिंबीर आणि थोडा पुदिना हाताने कुस्करून आपल्याला हे सगळं टाकून घ्यायचं आहे. थोडंच टाकायचं सुरुवातीला, यामुळे भाताला आपला फ्लेवर छान येतो. छान उकळलं आहे आपलं पाणी. आता यात आपल्याला तांदूळ टाकून घ्यायचे आहेत, पण त्यापूर्वी आपण मीठ टाकून घ्यायचं आहे. छान मीठ भरपूर टाकायचं म्हणजे आपल्याला आपल्या भाताला छान सॉल्टी टेस्ट येते, कारण आपल्याला जे पाणी असतं ते काढूनच टाकायचं असतं. तसंही तांदूळ टाकलेत आपण.
तांदूळ टाकल्यामुळे पुन्हा पाण्याचं टेम्परेचर कमी झालं आहे. आता तो पुन्हा उकळायला सुरुवात होईल. तूप टाकलं आपण, लिंबू पिळायचं. छान तयार आहे, पाहू शकता. एक 7 ते 8 मिनिटातच लगेच भात आपला तयार होतो. 80%च करायचं आहे आपल्याला. आता आपण चिकन मॅरिनेशन करतो आहे. दही टाकलं आहे, त्यानंतर आलं लसूण मिरची कोथिंबीर आणि जिरं याची पेस्ट, नंतर आपली बिर्याणी पावडर, बिर्याणी मसाला आणि तिखट, काश्मीरी रेड चिली पावडर आणि धणे जिरे पूड असं हे आपण मिक्सिंग करून घेतलं होतं ते टाकलेलं आहे. आणि त्यानंतर कांद्याचं जे तेल होतं, कांदा तळून घेतलेलं ते आणि लिंबू असं आपल्याला आता टाकून घ्यायचं आहे. छान मिक्स करून घ्यायचं आपण. आणि तोपर्यंत इकडे पॅनमध्ये आपण कांद्याचं जे तेल होतं, कांदा तळून घेतलेलं, ते आपण थोडं इथे त्याचाच वापर करायचा आता आपल्याला सगळीकडे. तेल आपण पॅनमध्ये थोडं जेवढं हवं तेवढं टाकून घेतलं. आणि आता यावर आपण आपलं जे चिकन मॅरिनेट करून ठेवलं होतं, तास 2 तास कितीही तुम्हाला हवं तेवढा वेळ आपण करू शकता. पाहू शकता फक्त दही आणि तेल याच्याच मिक्सिंगमध्ये आपण ते चिकन तयार करून घेणार आहोत. एवढ्या याच्यावरच शिजवायचं ते, त्यामुळे झाकण लावून मंद आचेवर बाजूला आपण ठेवून दिले. आता तोपर्यंत आपण ग्रेव्हीची तयारी करतोय. त्यासाठी जी आपल्याला ग्रेव्ही लागणार आहे त्यासाठी आता आपण पुन्हा दही घेतले. दही एक 3 ते 4 टेबलस्पून घेतलेलं आहे. मघाशी पण तेवढंच वापरलं होतं मी. आता इथे त्यावर आलं लसूण मिरची कोथिंबीर आणि जिरं याची पेस्ट आपण टाकलेली आहे. एक मोठा चमचा टाकली आपण. कांदा जो तळून घेतला होता तो, मसाले ॲड करतोय आपण. पुन्हा तेच बिर्याणी मसाला, धणे जिरे पूड, काश्मीरी रेड चिली पावडर आणि तिखट, हे 4 गोष्टी आपण इथे ॲड केल्यात एकत्र करून. हळद टाकली आहे, मगाशी पण हळद टाकली होती आपण. मीठ टाकून आपण छान मिक्सिंग तयार करून घ्यायचं. आणि आता इथे पाहू शकता आपलं चिकन तयार आहे. आता यामध्ये आपण हे गरम मसाले टाकणार आहोत. दालचिनी, बडीशेप थोडी, तमालपत्री, लवंग आणि मिरे. आता इथे देखील आपण लिंबू पिळून घेतलं आहे थोडं.
तेल, कांदा जे आपण कांदा तळलेलं जे तेल ठेवलं होतं ते, जावित्री थोडी, छान मिक्सिंग करून घ्यायचं आहे एकत्र दह्यामध्ये छान ते मिक्स झाले पाहिजेत आपले छान मसाले. पाहू शकता छान मिक्सिंग तयार आहे. आता यामध्ये मीठ टाकले आपण आणि थोडा रंग देखील टाकला आहे, खायचा रंग. रंग ऑप्शनल आहे, तुम्हाला हवा असेल तर टाकू शकता, नाही तर नाही टाकलं तरी चालेल. चिकन आपल्या इकडे तयार झाले जवळजवळ. आता ग्रेव्ही आणि टोमॅटो आपण तयार करून घेतलेला. आता कढईमध्ये तेल टाकून आपण त्यावर आधी टोमॅटो टाकून घेतला. एक छोटा टोमॅटो छान बारीक चिरून घेतला आहे, तो छान मऊ होईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचा आहे. आता यावर आपण आपली ग्रेव्ही सोडून घ्यायची आहे. छान परतून घ्यायचं तेलावर, छान परतून घ्यायची ही आणि झाकण लावून आपल्याला ती छान शिजवून घ्यायची आहे. टोमॅटो आणि या ग्रेव्हीचा संपूर्ण कच्चटपणा जाईपर्यंत छान तेल सुटेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आधी आणि नंतर थोडं ते भांड्यामध्ये जो मसाला आहे त्यामध्ये पाणी टाकून ते पाणी यामध्ये सोडून आपल्याला झाकण लावून घेतलं आपण. आता ही ग्रेव्ही आपली तयार होते तोपर्यंत हे चिकन देखील झाले, ग्रेव्ही देखील तयार आहे आपली. बघू शकता 2 ते 3 मिनटं झाली, तेल सुटले. आता आपण तमालपत्री देखील टाकून छान उकळून घेणार आहे. आता बघा फायनली तयार झालं आपलं. सगळ्या पीसेसनी छान कोट झाला आहे मसाला आणि तेल सुटलं आहे छान असं. आता यामध्ये आपण वाटी ठेवली आहे, थोडी जागा करून कोळसा तापवून घेतलेला आणि थोडं तेल सोडायचं आणि लगेच झाकण बंद करून घ्यायचं. असं केल्यामुळे आपल्या हा जो चिकन आहे याला छान फ्लेवर येतो. गॅस पुन्हा एकदा सुरू केला मी आणि आता ही वाटी काढून घ्यायची आपल्याला आणि ही जी ग्रेव्ही आपण तयार केली होती मगाशी ती ग्रेव्ही या चिकनमध्ये टाकून घ्यायची. हे चिकन आपण ग्रिलसुद्धा करू शकतो, जर बोनलेस असेल तर आपल्या स्टिक्समध्ये लावून गॅसवर सरळ डायरेक्ट ते भाजून घ्यायचं, तसंही करू शकतो जर तेलाचा फार वापर करायचा नसेल तर. छान मिक्स करून घ्यायचं आणि या ग्रेव्हीमध्ये हे पुन्हा थोडा वेळ झाकण लावून हे चिकन छान शिजू द्यायचं, म्हणजे दोन्ही छान मिक्स होतं. पाहू शकता तयार झालं आपलं मिक्सिंग.
छान तेल सुटलं आहे म्हणजे आपलं तयार आहे. आता भात आपण खाली पहिला लेअर टाकला. आपण एकच लेअर टाकून बिर्याणी करणार आहोत. तुम्हाला किती लेयर्स, तुमचा किती क्वांटिटी असेल त्याप्रमाणे तुम्ही एक किंवा दोन असे लेयर्स लावू शकता. आता आधी मी कोथिंबीर टाकली, त्या भातावर तूप टाकलं, नंतर पुदिना, रंग हवा असेल तो आपल्याला हवा असेल तर मी टाकत नाही शक्यतो, पण मी आज मग थोडं टाकला आहे. सो दुधात मिक्स करून टाकावा किंवा मग केशर असेल तर तेही दुधात मिक्स करून टाकलं तरी बिर्याणीला छान फ्लेवर येतो. पण मी आज अत्तर टाकणार आहे बिर्याणीचं, त्यामुळे मी बाकीच्या कुठल्याही गोष्टींचा विशेष वापर केलेला नाही. पुदिना टाकला आहे मी, कांदा टाकला. आता यावर आपण पीसेस आणि ग्रेव्ही असं सेट करून घेणार आहोत. पाहू शकता छान सेट केलं आहे. त्यावर पुन्हा भाताचा लेअर, जे काही उरलेला आपला मसाला होता तो, त्यावर पुदिना, कांदा, कोथिंबीर, आणि यानंतर आपण पुन्हा एक गॅसवर तवा ठेवून त्यावर हे छान 15 ते 20 मिनटं बिर्याणीला आपल्या छान दम देणार आहोत. आता आपण हे जे बिर्याणीचं अत्तर आणलेलं आहे ते आपण अगदी एक 5-6 थेंब टाकून घ्यायचे सगळीकडे आणि त्यानंतर झाकण लावून आपण 15 ते 20 मिनटासाठी दम देणार आहोत आपल्या बिर्याणीला. कांदा टाकला आपण, पाहू शकता छान अशी आपली बिर्याणी तयार आहे आणि आता मी ती सर्व केलेली आहे. कसा वाटला मैत्रिणींना व्हिडिओ? व्हिडिओ जर आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.